शनिवार दिनांक दोन मार्च रोजी सांगली जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा करण्यात आला. येथून पुढे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या शनिवारी सदर मोहीम राबवण्यात येणार आहे. शनिवार दिनांक दोन मार्च रोजी पलूस तालुक्यातील सर्व तेहतीस ग्रामपंचायतींमध्ये या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये खंडोबाची वाडी, वसगडे, भिलवडी, आमनापूर येथे प्लास्टिक निर्मूलन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किरण सायमोते, पलूस गटविकास अधिकारी अरविंद माने, उपअभियंता गुरव सर, बीआरसी समन्वयक प्राची स्वामी दीक्षित उपस्थित होते. यामध्ये खंडोबाची वाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामसेवक स्वप्नगंधा बाबर, शिक्षक, बचत गट सदस्य, पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. खंडोबाची वाडी येथे शालेय विद्यार्थी, ग्रामपंचायत पदाधिकारी व स्वतः सांगली जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी प्लास्टिक व इतर कचरा गोळा करून स्वच्छता करून प्लास्टिक निर्मूलन दिनाविषयी जनजागृती केली आहे. सदर उपक्रमादरम्यान खंडोबाची वाडी परिसरातील सत्तावीस किलो प्लास्टिक संकलित करण्यात आला.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेमार्फत संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आज प्लास्टिक निर्मूलन दिवस आपण साजरा करत आहोत. या निमित्ताने आज पलूस तालुक्यामध्ये देखील आम्ही स्वतः या उपक्रमात सहभागी झालेलो आहोत. याची पार्श्वभूमी अशी होती की प्लास्टिकच्यामुळे प्रदूषण आणि प्लास्टिकमुळे आरोग्यावर, जनावरांच्या आरोग्यावर आणि पूर्ण पूर्ण पर्या संपूर्ण पर्यावरणास किती घातक परिणाम होतात हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु त्याचं विल्हेवाट कशी लावावी ह्यासाठी आपल्याला एक मार्गदर्शन देणं, लोकांना मार्गदर्शन देणं, त्यांना जागृत करणं हे फार आवश्यक आहे. त्या दृष्टीने ही संकल्पना पुढे आली. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विद्यमाने आपल्याकडे स्वच्छ भारत ग्रामीणचा अभियान राबवलं जातं. त्या अभियानाअंतर्गत आपण प्लास्टिकच्या विल्हेवाटीसाठी आपण गावागावांमध्ये प्लास्टिकसाठी पिंजरे बसवलेले आहेत, जाळीदार लोखंडी पिंजरे बसवले आहेत, तसेच सिग्रिगेशनचे शेड्स लावलेले आहेत, प्लास्टिक प्रोसेसिंग युनिट्स देखील आपण इन्स्टॉल केलेले आहेत. परंतु ते लोकांनी वापरले पाहिजेत जेणेकरून प्लास्टिकचं निर्मूलन, त्याचं विल्हेवाट प्रॉपर होईल. परंतु हे लोकांमध्ये बिंबवण्यासाठी, लोकांमध्ये जाऊन त्यांना त्याचं महत्त्व सांगण्यासाठी हे आपण केलेलं आहे. आज देखील खंडोबाची वाडी या गावामध्ये आम्ही एक तास प्लास्टिक कलेक्शन केलं. दोन हजार लोकसंख्येच्या गावामध्ये आम्ही जवळपास पंचवीस किलो प्लास्टिक गोळा केलेला आहे. तर आणि हे प्लास्टिक आम्ही लोखंडी पिंजऱ्यात जमा करून तसंच ते पुढे आम्ही प्लास्टिक विकत घेणाऱ्या वेंडर्सना आम्ही ते देणार आहे, जेणेकरून आता ह्या गावातील बरंचसं प्लास्टिक आम्ही काढलेलं आहे. तसेच ग्राम ग्रामपंचायतींना अशा सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी त्यांनी फक्त प्लास्टिक गोळा करावं. तसेच आज ह्या जनजागृती कार्यक्रमामध्ये आम्ही लोकांपर्यंत असा संदेश दिला आहे की तुम्ही प्लास्टिक हे वेगळं करा, म्हणजे ओला आणि सुका कचरा जे वर्गीकरण करतो त्यापेक्षाही प्लास्टिकचं वर्गीकरण वेगळं करा आणि प्लास्टिक हे दर पंधरा दिवसांनी ग्रामपंचायत ज्यावेळेस घंटागाडी घेऊन येईल त्यावेळेस ते प्लास्टिक त्या घंटागाडीत टाकून द्या, जेणेकरून ग्रामपंचायतीला वर्गीकरणाचा त्रास होणार नाही आणि जेवढं जमा झालेलं प्लास्टिक आहे त्याचं डायरेक्ट ते विल्हेवाट लावू शकतात. तर अशा पद्धतीने फक्त प्लास्टिकवरती फोकस ठेवून हा आपण घनकचरा व्यवस्थापनाचा उपक्रम हाती घेतलेला आहे. या अनुषंगाने पुढे शून्य कचरा व्यवस्थापन ही देखील जिल्हा परिषदेअंतर्गत आम्ही मोहीम राबवणार आहोत. आपण जर बघायला गेलं तर कचऱ्यामध्ये ओला, सुका आणि प्लास्टिक हे तीन प्रकार आपण बघू शकतो. ओला आणि सुका कचऱ्याचं विल्हेवाट विघटन फार सोपं आहे, परंतु प्लास्टिकचं विघटन अवघड आहे. म्हणून त्याचं विलगीकरण आणि त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावणं ही काळाची गरज आहे. त्याच अनुषंगाने हा आज आपण उपक्रम इथे घेतलेला आहे. यामध्ये आम्हाला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी या सर्वांचं सहकार्य लाभलं आणि त्यांनी खूप छान पद्धतीने हा उपक्रम इथे पार पडलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.